हा सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी भारतीय संविधान एक शाश्वत विचार. सन्माननीय Sonkamble sir, doctor Vishwas Kandare sir, Mohan Saundarya sir, Sandeep Chavan sir, Shashikantji Jawale sir, प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल जाधव सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष अण्णासाहेब शेळके सर यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हस्ते या भारतीय संविधान एक शाश्वत विचार या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. आपण प्रचंड आणि आनंदी टाळ्यांच्या गजरामध्ये या पुस्तकाचं स्वागत करू. भारतीय संविधान खरोखर तुमच्या आमच्या जीवनाचा, जगण्याचा एक श्वास आहे आणि या श्वासाचं शाश्वतता आपल्याला या पुस्तकात पाहावयास मिळणार आहे. आपण धन्यवाद देऊया प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल जाधव सरांचं की त्यांनी आम्हाला संविधानातील जो काही शाश्वत विचार आहे तो त्यांच्या लेखनाच्या माध्यमातून.